हॅलो मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर RC sir SSC Marathi माध्यमावर. मित्रांनो, आज आपण घेऊन आलोत की प्रॅक्टिकल जे आपलं यशवंत आहे, जो यूट्यूबवर कुठेच मिळत नाही आणि बरोबर कोणी सांगत पण नाही आणि नवीन आलेले आहेत पुस्तकं, म्हणून नवीन इथं सांगितलेलं आहे की नवीन अभ्यासक्रमानुसार यशवंत विज्ञान प्रकल्प वही भाग 1 आणि भाग 2. ओके, विज्ञान प्रकल्प वही आहे. तर मित्रांनो, आपण चालू करूया. आता पुस्तकामध्ये काहीतरी असेल प्रॅक्टिकलचे, जे इथं माझं नाव आहे, तुमचं नाव लिहायचं आहे, तुकडी लिहायची आहे आणि बोर्ड परीक्षा क्रमांक लिहायचा आहे. मित्रांनो, मूल्य 60 रुपये आहे, काही जास्त पैशाची नाही. ओके, तर मित्रांनो सुरू करूया आपण. असे काही आहेत मित्रांनो लिहायचे, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, हे तुम्हाला कुठे मिळेल, असले जे हेलियम आहे ते कुठे मिळेल मित्रांनो, कुठेच नाही मित्रांनो. जो बॅक साईड म्हणजेच आपल्या पुस्तकाच्या पाठीमागे इथे आपल्याला मिळणार आहे आणि इथं आपल्याला एक इमेज सुद्धा दाखवणार आहे मित्रांनो. आणि आपल्याला कात्रीने काय करायचं आहे, कापून घेऊन आपल्याला जिथे चिटकवायचं आहे, तुम्ही बघू शकता आता मित्रांनो, जिथे मी इथं चिपकवलो तसंच तुम्हाला काय करायचं आहे, चिटकवायचं आहे. ओके, बघा मित्रांनो, चांगल्या प्रकारे चिटकवा मित्रांनो. जास्त मोठे पण अक्षर काढायचे नाही मित्रांनो, कारण का आपल्याला पानाची आवश्यकता जास्त आहे. पुढे तर आपल्याला एक दोन पान रिकामे मिळणारच आहेत, पण होईल तेवढं चांगल्या प्रकारे लिहिण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, कारण का आपले जे सर आहेत, आपले जे टीचर आहेत, ते आपल्या मार्काला बघून सुद्धा आपल्या प्रॅक्टिकलचे मार्क देऊ शकतात, कारण का 20 मार्क आहेत मित्रांनो प्रॅक्टिकलला. आणि मित्रांनो, तुम्हाला जर यशवंत जे काही तुम्हाला गणित आणि आपलं जल सुरक्षा असो किंवा भूगोल असो, मी यूट्यूबवर अपलोड केलो मित्रांनो छान प्रकारे, तर तुम्ही बघू शकता. व्हिडिओला पॉज करायचं मित्रांनो आणि बघायचं, थोडं लवकरात लवकर होईल व्हिडिओ, काही हरकत नाही, पण मित्रांनो थोडा वेळ काय करायचं, पॉज करायचा व्हिडिओला आणि बघायचं मित्रांनो. मित्रांनो, हे जे आहे तर ते आपण इथं पण जिथं आपल्याला जर पानाची जर इथं आवश्यकता जर राहिली नाही तर इथं आपण काय करू शकता, इथं हे पण चिटकवू शकता. ओके, तर मित्रांनो हे आपले पान उरलेले आहेत आणि मित्रांनो इथं आहेत आपले आलेख जो आपल्या पुस्तकामध्ये दिलेला आहेत मित्रांनो, तुम्हाला सांगेन मी. छान प्रकारे आलेख आहेत, एकदम व्यवस्थितशीर काढायचं मित्रांनो, रेषा फिशा सगळे मारून घ्यायचं. हां, आणि मित्रांनो हे जे आहेत इकडे बघून आपल्याला मागे लिहायचं आहे, पण तुम्हाला जर समजा समजत नाही, एखादी रिकामी जागा सोडलेली आहे मित्रांनो, जे कळत नाही ते सोडून आपण सोडून द्यायचं आणि सरांना विचारायचं कुठे काय चुकत असेल तर. हे मित्रांनो आलेख आहे मागलचा. ओके, जे काय आपलं हे आहे, जो आपल्याला माहीत आहे कोण आहे मित्रांनो, हे सुनीता विल्यम्स आहे. जो इथं आपण बघू शकता सुनीता विल्यम्स आहेत. ओके, अंतराळावर जाणारी दुसरी महिला आहे वाटते. पहिली कोण आहे मित्रांनो, कमेंट करून सांगा मला लवकरच. रेडॉन सगळे आहेत मित्रांनो. जे आपण आता हेलियम बघितलेलं होतं, इथं मोठे आहेत, पण आपल्या पाठीमागे बॅक साईडला आपल्याला लहान दिलेलं असतं, त्याला कातरायचं आणि आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, चिटकवायचं आहे. ओके, निऑन आहे, ॲर्गॉन आहे, क्रिप्टॉन आहे आणि झेनॉन आहे. ओके, हां, चला तर मित्रांनो झालेला आहे आणि कंप्लीटसुद्धा मस्तपैकी आपण केलेला आहात. पान उरतील करतील काहीतरी राहतील, पण छान प्रकारे अक्षर काढा मित्रांनो. आणि अक्षराला आपल्याला गुण आहे, चांगल्या प्रकारे नाव लिहायचं तुम्हाला मी मागे सांगितलेलं आहे. ओके मित्रांनो, हे यशवंत आहे. मागे पण जे आपल्याला भाग 1 आणि भाग 2 आपल्याकडे आहेच मित्रांनो. बघा, हे आहे, पण आपण ह्याच्यावर लगेच व्हिडिओ बनवूया मित्रांनो. ओके, धन्यवाद. आणि तुम्ही मित्रांनो जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, कारण का मित्रांनो आपण एवढ्या मेहनतीने व्हिडिओ बनवता तुमच्यासाठी. तर मित्रांनो लाईक आणि शेअर आणि मित्रांनो लास्ट गोष्ट म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, तर मित्रांनो धन्यवाद.